बँगलोरची सुप्रसिद्ध अशी इडलीची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बनवायला अतिशय सोपी आहे. रेग्युलर इडलीपेक्षा अतिशय वेगळ्या पद्धतीने आज आपण हिला बनवणार आहोत. आणि विशेष म्हणजे या इडलीचं प्रीमिक्स बनवून तुम्ही साधारण दोन ते तीन महिने हवाबंद बरणीमध्ये बनवून ठेवलं तर झटपट सकाळच्या घाईमध्ये तुम्ही हा नाश्ता बनवून तयार करू शकता. अतिशय छान अशा टिप्ससह मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. आणि जर रेसिपी आवडली तर मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथे आपण सर्वात आधी चटणी बनवून घेऊया. तर चटणीसाठी मी इथे एक कप भरून सुका नारळाचा किस घेतला, अर्धा कप आपण इथे फुटाणे घेतले, एक इंच आल्याचा मी याच्यामध्ये घातलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घालायच्या, तिखट जितपत हवं असेल तिथे तुम्ही तेवढ्या मिरच्या वापरू शकतात. आता इथं मी दहा ते पंधरा पुदिन्याची पानं आणि खूप सारी अशी कोथिंबीर घेतली आहे. आता आपण याला छान असं दळून घ्यायचं आहे. तर दळण्याच्या आधी आपण सर्व मिक्सर याच्यामध्ये घालून घेऊयात. तर मी इथे एक चमचा मीठ घातला आहे, एक चमचा मी चिंचेचं कोहळ घातला आहे आणि पाणी घालायचं. चिंच घातल्याने या चटणीला खूपच छान असा चटपटीत टेस्ट येतो. आणि थोडीशी साखर घालून मी इथे असं जाडसर याला दळून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. तर चला एका भांड्यामध्ये आपण ह्या चटणीला काढून घेऊयात. तर सर्व चटणी एका भांड्यामध्ये काढून घेतली. आता याला आपण छान असा मस्त खमंग तडका देऊन घेऊया. तर तेल मी अगदी कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये हिंग राईची फोडणी दिली, दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घातली आणि मस्त अशी खमंग चटणी ही बनवून तयार झालेली आहे. मस्त असा खमंग तडका याच्यावरती दिला की चटणी अगदी मस्त लागते. पुदिन्यामुळे आणि चिंचेच्या कोहळमुळे मस्त चटणी ही चटपटीत लागते. त्यामुळं अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा. तर आता एका फ्राईंग पॅनमध्ये मी दोन पळ्या तेल घातलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला राई घालायची, छान अशी राई तडतडून द्यायची. त्यानंतर आपण याच्यामध्ये हिंग घालूया. मस्त असं खमंग सुगंध आला की त्याच्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या बारीक बारीक चिरून घालायच्या आहेत. तर इथं मी एक लाल मिरची आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. ही इडलीची पद्धत अगदी वेगळी आहे. छान असा तडका देऊन बनणारी ही इडली तुम्ही पहिल्यांदाच पाहत असणार. आता याच्यामध्ये एक चमचा भरून मी इथे चण्याची डाळ घेतली आहे. तेलामध्ये छान अशी ब्राऊन होईपर्यंत याला फ्राय करायची. बँगलोर पद्धतीने आज आपण ही इडली बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि मस्त ही रेसिपी मैत्रिणींनो बनवून तयार होते. आता याच्यामध्ये मी उडदाची डाळ घालत आहे. तर एक चमचा मी चण्याची डाळ घेतली आणि एक चमचा उडदाची डाळ घेतली. आपल्याला साधारण दोन मिनिटं अगदी कमी गॅस करून छान अशी मस्त खरपूस ही डाळ भाजून घ्यायची आहे. मस्त डाळ अशी ब्राऊन झाली पाहिजे. हलका हलका लाईट ब्राऊन कलर आला की त्याच्यामध्ये आपण इथे काजू घालूया. तर इथे मी दहा ते पंधरा काजू असे बारीक बारीक चिरून घेतले आहे. बँगलोरची खूप सुप्रसिद्ध ही रेसिपी मी आज मैत्रिणींनो तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. आणि विशेष म्हणजे असं प्रीमिक्स बनवून तुम्ही जर महिना दीड महिना हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवू शकतात आणि सकाळच्या घाईमध्ये झटपट असं पाणी टाकून मिक्स करून फटाफट याला इडली तुम्ही बनवू शकतात. त्यामुळं ही रेसिपी तुमच्यासाठी खूप फायदेमंद ठरणार आहे.
आता याच्यामध्ये कढीपत्ता घातला आहे, तर मी इथे दोन फांट्या कढीपत्त्याच्या घातल्या आहे आणि छान असं मस्त त्याला भाजून घ्यायचं. जिन्नस अशी बारीक गॅसवरती मस्त भाजून घ्यायची, म्हणजेच टिकायला पण अतिशय सोपी राहते. तर मी इथे दोन महिन्याचं प्रीमिक्स बनवून ठेवलेलं आहे आणि खूपच झटपट ही इडली बनवून तयार होते. तर नक्की तुम्ही ही इडली ट्राय करा. तर इथे आपल्याला दोन कप रवा घ्यायचा आहे. इथे बारीक रवा, जाड रवा कोणताही तुम्ही घेऊ शकतात, पण मी इथे बारीक रव्याचा वापर केला आहे. दोन कप भरून मी इथे घातला आहे आणि रव्याला पण छान दोन मिनिटं असं मंद गॅसवरती आपल्याला फ्राय करायचं आहे. तर इथे लक्षात असू द्या, रव्याचा कलर मात्र बदलता कामा नये, त्यामुळे कंटिन्यू याला असं हलवत राहायचं. दोन मिनिटं झाली आहे, पूर्णपणे हे प्रीमिक्स थंड करून घ्यायचं आणि थंड करून झाल्यानंतर छान असं बरणीमध्ये भरून ठेवायचं. म्हणजे दोन ते अडीच महिने साधारण हे मस्त टिकू शकतं आणि सकाळच्या घाईमध्ये झटपट तुम्ही इडली बनवून तयार करू शकतात. तर आता जर प्रीमिक्स तुम्ही बनवून ठेवलं तर इडली कशी बनवायची हे तुम्हाला मी पुढची प्रोसिजर सांगते. तर आता मी इथे एका बाउलमध्ये सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने इडली प्रीमिक्स तुम्ही घरी बनवून ठेवू शकता. दोन महिने मस्त हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवून सकाळच्या घाईमध्ये लहान मुलांना झटपट अशी मस्त इडली बनवून देऊ शकतात. या प्रीमिक्सचा तुम्ही उपमासुद्धा बनवू शकतात, अतिशय चविष्ट लागतो. फटाफट एक कांदा कापायचा, मस्त कांदा फ्राय झाला की त्याच्यामध्ये हे प्रीमिक्स घालून गरम पाणी घालून अगदी झटपट हा उपमा पण बनवून तयार होतो. त्यामुळे तुमची दोन्ही कामं अतिशय सोप्या पद्धतीने या प्रीमिक्समुळे होणार आहे. आता याच्यामध्ये आपण एक कप दही घातलं आणि त्याच कपाने आपण इथे दोन कप पाणी घालणार आहोत. पाणी आपल्याला जर आणखीन लागलं तर आपण आणखीन पण घालूया, पण पहिल्यांदा आपण याला व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. गरज लागली तर पाण्याचा वापर करूया. तर व्यवस्थितपणे असं याला मिक्स करून घ्यायचं. अतिशय वेगळ्या पद्धतीची इडली ही तुम्हाला खूपच आवडणार आहे, घरच्यांना देखील खूप आवडेल. डाळ घातल्यामुळे आणि काजू घातल्यामुळे इडलीची अप्रतिम चव लागते, त्यामुळे नक्की ट्राय करा. कोथिंबीर घालून परत एक कप मी इथे पाणी घातलं आणि परत एकदा व्यवस्थितपणे त्याला छान असं मिक्स करून घेऊयात. बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही. रव्यापासून बनणारी इडलीला बिलकुल पण फर्मंट करायची गरज पडत नाही. डाळ तांदूळ जर भिजत घातलं तर त्याला पूर्ण प्रोसेसला आपल्याला दीड दिवस तर लागतोच लागतो. पण जर अगदी अचानकमध्ये जर काही खाऊसं वाटलं तर तुम्ही ही इडली झटपट बनवून घरच्यांना खाऊ घालू शकतात. थोडंसं आणखीन पाणी घालून मी याला छान असं ढवळून घेतलं. म्हणजे टोटल आपण एक कप दही त्याला तीन कप पाणी आपण घातलं आहे आणि तीन कप घातल्यानंतर आपण थोडंसं नंतर शेवटी याच्यामध्ये पाणी घातलं आहे. झाकण ठेवून याला साधारण दहा मिनिटं आपण साईडला ठेवूया. म्हणजेच थोडा रवा घातला आहे ना, तर थोडासा असा छान फुगेल तो. तर तोपर्यंत आपण हे इडली स्टीमर रेडी करून ठेवूया. तर याच्यामध्ये एक तांब्या भरून मी पाणी घातलं आणि ह्या पाण्याला छान अशी उकळी आली पाहिजे. अगदी उकळी आल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये सर्व इडलीच्या प्लेट्स ठेवायच्या आहेत. तर इथं मी गॅसवरती त्याला ठेवून देते आणि उकळी येईपर्यंत आपण काय करूया, प्लेट ज्या आहेत ना तर प्लेटला तेलाने छान असं ग्रीस करून घेऊया, म्हणजे इडली बिलकुल पण खाली चिटकणार नाही. तर असं तेल लावून सर्व भांड्यांना मी हे रेडी करून ठेवते, म्हणजे फटाफट हे इडली बनवायला आपल्याला झटपट हे तयार करता येईल. आता इथे बघा रवा छान असा फुलला आहे. पाणी घातल्यामुळं रवा पूर्ण पाणी शोषून घेतो आणि जे मिक्सचर आहे ते घट्ट झालं आहे, दाटसर झालं आहे. तर थोडंसं मला वाटतंय की पाणी घालावं, तर याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. पहिलं मी थोडासाच घातलं, परत एकदा मी थोडंसं पाणी घालणार आहे.
रवा जास्त पाणी शोषून घेतो, त्यामुळं पाणी तुम्हाला थोडं जास्तच लागणार आहे. तर इथं बघा असं थोडं दाटसर झालेलं आहे, तर आणखीन थोडंसं पाणी घातलं, म्हणजे टोटल मी अर्धा ग्लास पाणी घातलं. सुरुवातीला आपण तीन कप पाणी घातलं, त्यानंतर हे मिश्रण आपण भिजत ठेवलं. भिजल्यामुळं पाणी पूर्ण मिश्रणाने शोषून घेतलं आणि त्यानंतर आपण इथे याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आणि मिश्रण हे आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता इथे आपण एक चमचा इनो सॉल्टचा वापर करणार आहोत, कारण की आपण बिना फर्मंटचं हे बनवत आहोत, त्यामुळं मस्त जाळीदार असा हा इडलीचा प्रकार होण्यासाठी आपण याच्यामध्ये छान असा मस्त एक चमचा इनो घालूया. मिश्रण छान असं फेटून घ्यायचं, साधारण तीस सेकंड्स फटाफट याला फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यामुळे याच्यामध्ये एरिएशन तयार होतं आणि इडली छान मस्त फ्लफी तयार होते. आता एक एक चमचा बॅटर आपण इडलीच्या पात्रामध्ये घालून घेऊयात. तर लक्षात असू द्या, पूर्ण तुम्हाला फुल काठेपर्यंत भरायचं नाही, कारण की इडली फुलल्यामुळं त्याची साईज डबल होते, त्यामुळं एक एक चमच्याच्या मापाने याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि अशा पद्धतीने सर्व भांडे आपण याच्यामध्ये भरून आपण त्या गरम उकळत्या पाण्यामध्ये त्या भांड्यामध्ये आपण याला ठेवणार आहोत. तर लक्षात असू द्या, पाणी तुम्हाला अतिशय मस्त उकळायचं आहे. उकळल्यानंतरच हे पूर्ण भांडे त्याच्यामध्ये ठेवायचे, म्हणजे झटपट अशी मस्त जाळीदार इडली बनवून तयार होते. तर टिप लक्षात असू द्या. आणि इनो घातल्यानंतर आपल्याला जास्त वेळ हे बॅटर ठेवता कामा नये, फटाफट आपण हे भांडे भरून त्याच्यामध्ये आपल्याला इडली पात्रामध्ये सोडायचे आहेत. तर लक्षात असू द्या, जर तुम्हाला दोन बॅचमध्ये बनवायचं असेल तर अर्ध बॅच घेऊन तुम्ही म्हणजे अर्ध मिश्रण घेऊन त्याच्यामध्येच इनो घालावा आणि जेव्हा तुम्हाला दुसरं बॅच बनवायचं असेल त्याच वेळेस त्याच्यामध्ये इनो घालावा, कारण की इनोचा जो इफेक्ट आहे तो खूप जास्त वेळ टिकत नाही. जर तुम्ही एकखटी इनो घातला तर नंतर मात्र इडल्या चिपचिप अशा म्हणजे चिकट होतील. त्यामुळे लक्षात असू द्या, जितक्या मिश्रणाच्या तुम्हाला इडल्या बनवायच्या आहे तेवढ्याच याच्यामध्ये इनो घालायचा, बाकीचं मिश्रण साईडला ठेवून द्यायचं. आता इथं मी पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवरती छान असं मस्त इडली शिजवून घेतल्या आहे आणि तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, इडली साईजला अतिशय डबल झाली आहे, मस्त अशी टम्म फुगलेली आहे. आता याला आपण एक एक प्लेट करून काढून घेऊयात. मस्त पंधरा मिनिटांमध्ये झटपट या इडल्या बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकता प्रत्येक पात्रामध्ये इडलीची साईज अशी डबल झालेली आहे. तर बघा, सर्व भांडे इथे काढून घ्यायचे. आणि दुसरी टिप तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही इडली भांडं काढून घेतात तर काढल्यानंतर लगेच त्याला मोल्ड का डिमोल्ड करायचं नाही, कारण की गरम गरम जर तुम्ही त्याला काढलं तर इडली अशी तुटू शकते, फाटू शकते. त्यामुळं थोडंसं त्याला थंड करून घ्यायचं आणि बघा, अतिशय मऊ अशी जाळीदार मस्त अशी रव्यापासून आपण ही बँगलोरी इडली बनवून तयार केलेली आहे. बघूनच अशी खावी खावी वाटणारी ही बँगलोरी इडलीची रेसिपी मैत्रिणींनो नक्कीच तुम्हाला खूप आवडली असणार. बनवायला अतिशय झटपट आहे आणि खास म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना की याला प्रीमिक्स बनवून तुम्ही याचं इडलीसुद्धा बनवू शकतात आणि उपमासुद्धा बनवू शकतात. त्यामुळं टू इन वन हे मिक्सचर मस्त मी आज तुमच्यासोबत शेअर केली आहे आणि मऊ लुसलुशीत अशी मस्त बँगलोरी इडली बनवून तयार आहे. तर मैत्रिणींनो, आशा करते आजची ही रेसिपी तुम्हाला खूप आवडली असणार. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.